भैया आत थांबा की, या की. हलीवाले विशाल, दीपक पवार, दीपक या. कुस्तीला सुरुवात होत्या. एक तुफानी कुस्ती लागत्या. दोन्ही पायाला निकाब लावलेला. काय म्हणलास? ए
वाजे सर, हंडे पाटील तालमीचे वस्ताद कैलासवासी कोतगोंडा पाटील यांच्या स्मरणार्थ सुजितदादा पाटील यांच्याकडून मला कुस्ती नियोजक प्रशांत चव्हाण आणि रामदास गायकवाड सरांना पाच पाचशे रुपयाचं बक्षीस त्यांनी दिलेलं आहे. आमची डाऊन झालेली बॅटरी तरी चार्जिंग केलेली आहे. धन्यवाद आहे सुजित दादा. कुस्ती लागलेली आहे संदीप मान.
डोक्याला डोकं लागलेला आहे. गार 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 विचार फिरायला लागलेले आहे. कुस्ती बघा आता. दोन्ही पायाला निकाब लावलेला आहे तो संदीप मान आहे आणि समोरचा एका पायाला निकाब लावलेला तो रविराज चव्हाण. विमाना खाली या. अशी कुस्ती लागलेली आहे. हजार वर्षाचा खेळ, हजार वर्षाची परंपरा, ती जोपासण्याचं जतन करण्याचं काम सव्वीस जानेवारी लोकवर्गणी कुस्ती मैदान. अकरा वर्ष चालू आहे. अकरा वर्ष, अकरा वर्ष अव्याहतपणे या कुस्त्या, अशा कुस्त्या चालू आहे. ही कुस्ती जोडून दिली आम्हाला नितीन केचेनी. त्यांच्या कुस्तीतूनच एक नंबरची कुस्ती चालू आणि पहिलं मैदान भरलं. नितीन केचे, अकलूजचे, शिवनेरी तालीम अकलूज. जीवनात काही धडे मिळाले नितीन केचेंकडून. अशी नितीन केचे अशी कुस्ती. रविराज पंढरपूर जवळचा पोरगा, धराल त्याला मारू सुटलेला. लढण्याची आई बघा जरा, समोरच्याची लढण्याची आई बघा. लालाभाऊ त्याला तारखा शिल्लक आहेत का हो? दोन महिने अगोदर आम्ही तारीख दिली होती, कुस्ती हेजीच घ्यायची रविराजची. अरे पट काढला, पट काढलेला आहे. काय होईल सांगता येत नाही, डोळे मिटायचे नाहीत. पुढचाही एशियन विजेता आहे, तेवढं सोपं नवा. परवाच त्यानं जॉन्टी गुजरवर आसमान मिळवला दाखवलेला. अरे हो, घर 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 टाळ्या करा की जरा. तुफानी कुस्ती, तुफानी, हृदयाचा ठोका चुकणारी, हृदयाचा अशी कुस्ती लागलेली आहे. छडी टांग लावण्याच्या प्रयत्नामध्ये दिसतोय, तिथनं तशीच उलटी लावण्याचा प्रयत्न दिसतोय त्याचा चाट लावून रविराजचा. दोघांना समसमान संधी, हजीर तो वजीर. कोण होणार या मैदानातला विजेता याचा फैसला होणार आहे आता. आणि ढुंगणी लावण्याचा प्रयत्न रविराजचा. रविराज हा आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलनावर सराव करतोय. अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका पवार यांचा पट्टा. कशा तब्येती आहेत, कशी पोरं आहेत बघा. आपल्या तब्येती बघा. अनेक जण म्हणत असतील ती भजी खात्यात का, वडापाव खात्यात का, सिक्स्टी फाय खात्यात का, आमलेट खात्यात का, चायनीज खात्यात का. त्याला अस्सल लागते हो, दुधातलं तुपातलं. दररोज केळं खावे लागतात, सफरचंद खावं लागतं. अशा कुस्त्या तवा पैलवान होत असतो. दहा दहा बारा बारा वर्ष घासावं लागतं, तवा पैलवान होत असतो.
हो.
कब्जा घेतला रविराजनं, कब्जा मजबूत केलेला आता रविराजनं कब्जा घेतलेला आहे. एशियन विजेता संदीप माने यांचा. अशी कुस्ती सहजासहजी कुणाकडे बक्षी जाणार नाही. विजय सहजासहजी कोण होणार नाही. अंदाज लावू नका, ओपन क्लोजचा लावताय तसा.
इथला अंदाज लावणं लय अवघड. बोला बजरंगबली की आवाज जर आला नाही तर पुढच्या जन्मी मुक्कवशीला.
जय.
बोला बजरंगबली की हात वरती करा की दोन्ही हात, नाही तर संध्याकाळी मुंग्याचे येणार हाताला देवाचं नाव घे.
जय.
आणि हो निघून जातोय, निघून जातोय. बच गयो, बच गयो, पकडा गयो. करा की टाळ्या. सहा गल्ल्याची सांगली, सहा गल्ल्याची एक लंगी घातली, सॉरी घातलेले आता रविराजना. नितीन केचे यांचीच कुस्ती झाली सुधाकर गोड. त्यांनी त्यांना मी म्हणालो अण्णा एवढा रवीला ठरवायला लागतंय. त्यालाही त्यांनी सांगितलं सव्वीस जानेवारीचं मैदान हे आपलं मैदान आहे. मग कुस्ती ठरली. संदीप मानजवळ तो सुबोध होता, त्या माध्यमात ही कुस्ती ठरली. अगदी सॉरी सॉरी म्हणतात त्याला, सॉरी डाव घातलेला आहे तिथं रविराजनं. दुसरा याच्या अगोदर एकदा कुस्ती झाली होती तिथं या संदीप माननं पंचावन्नाव्या मिनिटानंतर विजय मिळवला होता त्याचा. त्या विजयाचे उट्टे, पराभवाचे उट्टे काढणार का याचा फैसला होणार आहे. तर लढण्याची आहे बघा. तरुण पिढी निर्व्यसनी सशक्त व्हावी यासाठी कुस्त्या, यासाठी मैदाने. निघून जाण्याचा प्रयत्न आहे, निघून जाण्याचा. पंचायत ते कुंडलचे वस्ताद आहे सुनील मोहिते, जरा हात वरती करायला लाभाव. सुनील मोहिते कुंडलचे वस्ताद. अशी कुस्ती लागलेली आहे समोर. निघून जाण्याचा प्रयत्न. पैलवानांनीच बळ दिलं छत्रपती शिवाजी महाराजांना. चार राज्याची जहागिरी होती, पुणे, सुपे, चाकण आणि इंदापूर. निश्चयाचा महामेरू. आणि आता काय तर घडणार आहे, काय तर घडणार आहे आता. हाताचा नौंदर काढतोय. ए थांब थांब रवी, ए रवी थांब जरा, थांब.
कुणाची जोड मगाशी म्हटलं मी घालवाय तयार नाही. कुणाची जोड? महिन्याला जोड चालत तोडत चाललेलं पोरग, महिन्याला महिन्याला जोड तोडत चाललेलं पोरग हे. स्वारी घातली होती रविराजना. कोणी जागा सोडू नका. काय बघा तुम्ही बघा निर्णय घ्या, काय करायचं. जखमी असल्यानं रविराज चव्हाणला विजय घोषित करण्यात येत आहे.
धन्यवाद आहे तमाम कुस्ती शौकीनांचं. मी कुस्ती निवेदक प्रशांत.